नमस्कार श्रोते हो, आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमात आपण आर्थिक वर्ष 2025-26च्या आर्थिक सर्वेक्षणाबद्दल अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आर्थिक वर्ष 2025-26च्या पहिल्या सहामाहीत उद्योगाच्या सकल मूल्यवर्धनात अर्थात GVAमध्ये वर्षाकाठी 7.0% वाढ झाल्यामुळे भारताची औद्योगिक कामगिरी मजबूत राहिली. मागील आर्थिक वर्षात अर्थात आर्थिक वर्ष 2024-25 मध्ये 5.9 टक्क्यांवर आलेली ही आकडेवारी आता स्पष्ट वाढ दर्शवते आहे. केंद्रीय वित्त आणि कॉर्पोरेट व्यवहार मंत्री निर्मला सीतारामन यांनी नुकतंच संसदेत सादर केलेल्या आर्थिक सर्वेक्षण अहवाल 2025-26 मध्ये हे नमूद करण्यात आलंय. 2025-26च्या आर्थिक सर्वेक्षणात असं नमूद आहे की उत्पादन क्षेत्राच्या एकूण मूल्यवर्धनात आर्थिक वर्ष 2026च्या पहिल्या आणि दुसऱ्या तिमाहीत अनुक्रमे 7.72% आणि 9.13% वाढ झाली. या क्षेत्रात सध्या सुरू असलेल्या संरचनात्मक बदलांमुळे हे दिसून आलं आहे. आर्थिक सर्वेक्षण असं नमूद करत आहे की मध्यम आणि उच्च तंत्रज्ञान उपक्रमांचा वाटा आता भारताच्या एकूण उत्पादन मूल्यांपैकी 46.3% आहे. इलेक्ट्रॉनिक्स, फार्मास्युटिकल्स, रसायनं आणि वाहतूक क्षेत्रातील देशांतर्गत क्षमता मजबूत करण्याबरोबरच उत्पादन संलग्न प्रोत्साहन अर्थात PLI योजना आणि इंडिया सेमीकंडक्टर मिशन यासारख्या विविध सरकारी उपक्रमांमुळे हे शक्य झालं आहे. आर्थिक वर्ष 2024 मधील 9.39 टक्क्यांच्या तुलनेत आर्थिक वर्ष 2025 मध्ये व्यावसायिक बँकांकडून बँक आधारित औद्योगिक कर्ज वाटपातील वाढ 8.24 टक्क्यांपर्यंत मर्यादित राहिली. तरी मूल्यांकनावरून बँकांपासून दूर असलेल्या निधी स्रोतांचं विविधीकरण सुरू असल्याचं दिसून येतं, असं सर्वेक्षणात म्हटलं आहे. आर्थिक वर्ष 2020 ते आर्थिक वर्ष 2025 या कालावधीत बिगर बँकिंग स्रोतांकडून व्यावसायिक क्षेत्रात आलेल्या वित्तीय प्रवाहानं 17.32% CAGR नोंदवला. भारत हा पोलाद आणि सिमेंटचा दुसरा सर्वात मोठा जागतिक उत्पादक देश ठरल्याचं आर्थिक सर्वेक्षणात स्पष्ट करण्यात आलं आहे. चीननंतर भारत हा जगातील दुसरा सर्वात मोठा सिमेंट उत्पादक देश आहे. जागतिक सरासरी दरडोई 540 किलोच्या तुलनेत भारतात सिमेंटचा दरडोई वापर अंदाजे 290 किलो आहे. गेल्या 5 वर्षात पोलाद क्षेत्रात मोठं परिवर्तन झालं असून बांधकाम आणि उत्पादन क्षेत्राकडून असलेल्या मजबूत देशांतर्गत मागणीमुळे हे शक्य झालं आहे. भारताच्या कोळसा उद्योगानं आर्थिक वर्ष 25 मध्ये 1047.52 दशलक्ष टन MT कोळशाचं उत्पादन करून ऐतिहासिक उंची गाठली. मागील वर्षाच्या भारताच्या कोळसा उद्योगानं आर्थिक वर्ष 25 मध्ये 1047.52 दशलक्ष टन अर्थात मेट्रिक टन कोळशाचं उत्पादन करून ऐतिहासिक उंची गाठली. मागील वर्षाच्या 997.83 दशलक्ष टनाच्या तुलनेत यात 4.98% वाढ झाली आहे. अर्थव्यवस्थेच्या औद्योगिक विकासात रसायनं आणि पेट्रोकेमिकल्स क्षेत्राची महत्वाची भूमिका असून आर्थिक वर्ष 24 मध्ये या क्षेत्रानं एकूण उत्पादन क्षेत्राच्या जीव्हीएमध्ये 8.1% योगदान दिलं. आर्थिक वर्ष 2015 ते 2025 दरम्यान वाहन उद्योगानं उत्पादनात सुमारे 33% वाढ नोंदवली. भारतात इलेक्ट्रिक वाहनांच्या निर्मितीला प्रोत्साहन देण्यासाठी सरकारनं अनेक उपक्रम हाती घेतले आहे. सर्वेक्षणात नमूद करण्यात आलं आहे की भारताच्या इलेक्ट्रॉनिक्स क्षेत्रानं अलीकडच्या वर्षात संरचनात्मक परिवर्तन केलं असून आर्थिक वर्ष 22 मधील सातव्या क्रमांकाच्या निर्यात श्रेणीवरून आर्थिक वर्ष 25 मध्ये तिसऱ्या क्रमांकाच्या सर्वात मोठ्या आणि सर्वात वेगानं वाढणाऱ्या श्रेणीपर्यंत झेप घेतली आहे. देशाअंतर्गत उत्पादन आणि निर्यातीच्या प्रमाणात झालेल्या उल्लेखनीय वाढीमुळे ही वाढ झाल्याचं सर्वेक्षणात नमूद आहे. या विस्ताराचा केंद्रबिंदू मोबाईल उत्पादन क्षेत्र असून त्याच्या उत्पादन मूल्यात सुमारे 30 पट वाढ होऊन आर्थिक वर्ष 15 मधील 18,000 कोटीवरून आर्थिक वर्ष 25 मध्ये ते 5.45 लाख कोटीवर पोचलं आहे. भारतीय औषध उद्योग हा आकारमानाच्या बाबतीत जगातील तिसरा सर्वात मोठा उद्योग असून तो जागतिक जेनेरिक औषधांच्या मागणीच्या अंदाजे 20% मागणी पूर्ण करतो. आत्ताच आपण वृत्तविशेषमध्ये आर्थिक सर्वेक्षणाबद्दल माहिती ऐकली. हा कार्यक्रम आकाशवाणी नागपूरच्या प्रादेशिक वृत्त विभागाची निर्मिती होता.